हॅलो नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर
मी बनवणार आहे चाकवतची पातळ भाजी. तर इथे चाकवत मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण तो चिरून घेऊया. अगदी बारीक चिरायची गरज नाही आहे, थोडंसं रफली चिरलं तरी चालेल. तर मी इथे थोडी थोडी घे भाजी घेते आणि चिरून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला भाजी चिरून घ्यायची आहे आणि ज्या भांड्यामध्ये मी शिजत ठेवणार आहे त्या भांड्यामध्येच मी भाजी काढून घेतली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी पाववाटी होईल एवढी मसूर घालता घालायची आहे. ही भिजत घातलेली वगैरे मसूर नाही आहे, मी आत्ता फक्त स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती आपण ह्या भाजीमध्ये घालूया आणि थोडंसं पाणी घालायचं आहे म्हणजे आपली मसूर चांगली शिजेल. आणि कोणतेही कडधान्य तुम्ही घालू शकता, पण मसूर घातल्यामुळे छान टेस्ट येते आणि भाजी पण छान शिजते आणि टेस्टला पण खूप छान लागते. तर आता मी मसूर शिजण्यासाठी थोडंसं याच्यामध्ये मीठ घालते आणि आपण ह्याला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्यात, म्हणजे मसूर पण आपली चांगली शिजेल आणि भाजी पण शिजेल. करायचं कारण आपण मसूर अगोदर भिजवलेली नाही आहे, डायरेक्ट घालतो आहे. तर मी हे जरासं मिक्स करून घेते, नाहीतर मग मसूर वरच राहील आणि ती शिजणार नाही. तर मिक्स करून घेतली. आता आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया आणि भाजी मी आता कुकरला लावते आणि कुकर होईपर्यंत आपण त्याचं वाटण तयार करून घेऊया. तर वाटण सा बनवण्यासाठी काय काय लागणार आहे ते दाखवते तुम्हाला साहित्य. वाटणामध्ये घालण्यासाठी इथे मी थोडासा खडा मसाला घेतलेला आहे. धने आहेत, बडीशेप आहे, मिरी, क लवंग, दालचिनी, तमालपत्र आहे, दगडी फूल आहे आणि जायफळचा छोटासा तुकडा आहे आणि चक्री फूल आहे. तर हे आपण आता भाजून घेऊया. तर तवा इथे गरम झाला आणि त्याच्यावर मी थोडंसं तेल घातलं आणि त्याच्यामध्ये अगोदर खडे मसाले जरासे परतून घेतले आणि आता आपण एक कांदा उभा चिरून घातलेला आहे, तो पण आपल्याला मऊ होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर आता इथे कांदा आपला मऊ झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं घालूया. तर ओलं खोबरं मी घेते, खोवलेलं ओलं खोबरं घेतलं एक वाटी आणि ते आता आपण चांगलं भाजून घेऊया. चांगला रंग गो सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपला मसाला भाजून झालेला आहे. आता आपण याचं वाटण तयार करून घेऊया आणि बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. हे बघा अशा प्रकारे. आणि आपली भाजी पण शिजलेली आहे. आता मी भाजी इथे काढून घेतली आणि थंड झाली आहे आणि बघा छान शिजलेली आहे. मसूर थोडीशी जास्त झाली, जर जर अशी आत तुम्ही याच्यामध्ये कमी घातली तरी चालेल. आणि अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजी छान शिजली आहे आपली आणि अळू जसं शिजतं तशा प्रकारे होते ही भाजी शिजल्यावर. तर आता आपण भाजी बनवायला घेऊया.
ह्या भाजीमध्ये मी इथे मसाले ॲड करते. तर इथे हळद घातली आहे थोडीशी, आपण फोडणीला नाही टाकणार आहोत म्हणून मी भाजीमध्येच अगोदरच ॲड करून घेते. आता घालूया आपला मिक्स मसाला. आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तिखट हवं असेल तुम्हाला तर जास्त घालायचं आहे आणि कमी तिखट हवं असेल तर थोडा घालायचा. आणि आता आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे तर ते पण मी घालते. दोन मोठे चमचे होईल एवढं वाटण घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही ठेवू शकता. जर पातळ भाजी तुम्हाला जास्त पातळ हवी असेल तर ती पातळ करू शकता किंवा अशी थोडीशी जाडसर ठेवली तरी चालेल. आता आपण फोडणी देऊया. तर इथे एका भांड्यामध्ये मी तेल घालून गरम करून घेतले तेल आणि त्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. छोटा कांदा घेतलेला आहे मी आणि तो बारीक ची कट करून घातलेला आहे. तो आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि आपण आता जी भाजी तयार करून ठेवली आहे मसाले वगैरे घालून तर ती ह्याच्यामध्ये घालून घेऊया फोडणीमध्ये आणि चांगली उकळी काढूया भाजीला. आता बघा भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ अगोदर टेस्ट करून घालायचं आहे कारण आपण शिज भाजी शिजवताना पण थोडंसं मीठ घातलेलं होतं, तर नंतर टेस्ट करून आपल्याला मीठ घालायचं आहे टेस्टनुसार. आणि ते आपली छान अशी भाजी तयार झाली आहे. मी मिक्स करून घेतलं आहे मीठ घातल्यानंतर आणि परत आपण थोडा वेळ उकळून घेऊया एक मिनिटभर आणि आपली चाकवतची भाजी तयार झालेली आहे अशा प्रकारे. ही बघा किती छान आणि टेस्टी भाजी आपली तयार झाली आहे. नक्की ट्राय करून बघा. ही आपण भाकरीशी बरोबर किंवा भाताबरोबर पण खाऊ शकतो.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.